24 जानेवारीपासून जिल्ह्यातील पहिली ते 12वी पर्यंतच्या शाळा सुरू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. परंतु कॉलेजेस सुरू करण्याबाबत अद्यापही कुठलाच निर्णय झालेला नाही. फेब्रुवारी मार्च महिन्यापासून सुरू होणाऱ्या महाविद्यालयीन परीक्षा लक्षात घेता पुन्हा जिल्ह्यातील कॉलेज सुरू करण्याची मागणी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी केली आहे.
मुरई श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालय अमरावती येथे जनसंवाद व पत्रकारिता विभागात शिक्षण घेते असून माझी सरकारला हीच विनंती आहे की जशी आता राज्यात येत्या 24 तारखेपासून शाळा सुरू होणार असून आमच्या महाविद्यालयीन सत्रांकडे पण लक्ष द्यावे व आम्ही महाविद्यालयीन विद्यार्थी सुद्धा सेफ झोनमध्ये येतो, आमचे सुद्धा लसीकरण झालेले आहे. म्हणून आमचे महाविद्यालयीन सत्रांचा विचार करून जे आता परीक्षा आमच्या तोंडावर आहेत त्यांचे विचार करून आमचे महाविद्यालय लवकरात लवकर सुरू करावे अशीच मी सरकारला विनंती करते.
दिवसेंदिवस कोरोना रुग्णवाढीचा आलेख वाढतच आहे. तसेच ओमायक्रॉनचे रुग्ण देखील वाढत आहे. त्यामुळे जिल्ह्यासह राज्यातील कॉलेजेस आणि शाळा बंद करण्यात आल्या होत्या. मागील महिन्याभरापासून कॉलेजेस बंद आहेत. त्यामुळे शहरातील महाविद्यालयात सर्वत्र शांतता दिसून येत आहे. दररोज गजबज असलेला कॉलेज कट्टाही आता सुन्न पडला आहे. कॉलेजमधील ॲडमिशन ते परीक्षाही आता ऑनलाईन झाली आहे. त्यामुळे कुणीही कॉलेज परिसरात फिरकताना दिसून येत नाही. युवकांमध्ये कोरोना संक्रमण वाढू नये याकरिता 15 ते 18 वर्ष वयोगटातील तरुणांचे लसीकरण करण्यात आले आहे. जिल्ह्यात शुक्रवारपर्यंत 64 हजारावर 15 ते 18 वर्ष वयोगटातील तरुणांचे लसीकरण करण्यात आले आहे. सोमवारपासून सर्व कॉलेजेस सुरू करण्याची मागणी जिल्ह्यातील महाविद्यालयीन तरुण करीत आहेत.
MJMC first इयरचा मी विद्यार्थी आहे, शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालयाचा. माझी शासनाला विनंती आहे की शासनाने निदान 50% हा फॉर्म्युला वापरून 2 डोस पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं कॉलेज या ठिकाणी चालू करावं, जेणेकरून आमचं जे शैक्षणिक नुकसान होत आहे, शैक्षणिक एज्युकेशनल जो लॉस होतो आहे या ठिकाणी ऑनलाईन शिक्षणाच्या माध्यमातून जे प्रॅक्टिकल नॉलेज आम्हाला पाहिजे आहे ते मिळत नाही आहे. आमच्या एक्झाम्सच्या डेट जवळ आलेल्या आहे, तरी शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर तातडीने निर्णय घेऊन महाराष्ट्रातील महाविद्यालयांना 50% या फॉर्म्युल्यावर महाविद्यालय चालू करावे अशी माझी तमाम विद्यार्थ्यांच्या वतीने महाराष्ट्र सरकारला कळकळीची विनंती आहे.
सरकारच्या निर्णयानुसार 3 दिवसानंतर आपल्या शाळा चालू करण्यात येत आहे, पण लहान मुलांच्या लसीकरण जो व्हायचे आहे तर माझं हेच म्हणणं आहे की 18 वर्षाचे जेवढेही विद्यार्थी आहेत त्यांच्या जास्त जणांचे लसीकरण झाले आहे आणि जे शाळेमध्ये आता सध्या काय आता चालू केलं आहे म्हणा लसीकरण, पण खूप सारे विद्यार्थ्यांचे व्हायचे आहे. सरकारनं शाळा चालू केलेली आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की कॉलेज पण चालू करा, कारण त्यामुळे आम्हालाही कसं आहे, आमच्या आता शाळा एक्झामही येणार आहे आता यावेळी, तर त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही शाळासोबत कॉलेज बी चालू करा, हीच आमची विनंती आहे.
Vidarbha news bureau, Amravati.